पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी 1 किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. सांगोला रस्ता, शनीश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेव नगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी 200 मीटर अंतरावर. 50 फूट डीपी रोड लगत 20 फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सुविधा, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक 7218743131 आणि 7218171221.
बार्शी तालुक्यात प्रेमविवाहाला विरोध असल्याने मेहुण्याकडून भावजीचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली. पांगरी येथील एका हॉटेलच्या खोलीत मेहुण्याने भावजीच्या डोक्यात काचेची बाटली फोडून ठार केल्याचा प्रकार घडला. बार्शी तालुक्यातील पांगरी येथील ही घटना असून 28 जानेवारी रोजी सायंकाळी 8:30च्या सुमारास ही घटना घडली. सुशील क्षीरसागर असे खून झालेल्या भाऊजीचे नाव असून तर ऋषिकेश क्षीरसागर असे खून केलेल्या मेहुण्याचे नाव आहे. पांगरी पोलीस ठाण्यात ऋषिकेश क्षीरसागर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुशील क्षीरसागर आणि ऋषिकेश यांची बहीण रेश्मा हिचा प्रेमविवाह एक वर्षापूर्वी झाला होता. घरातील काही सदस्यांना हा विवाह मान्य नव्हता. सुशील आणि रेश्मा कामानिमित्ताने पुणे येथे स्थायिक झाले होते. 23 जानेवारी रोजी कार्यक्रम असल्यामुळे सुशील आणि रेश्मा हे येरमाळा येथे आले होते. 28 जानेवारी रोजी घरातील सुशील आणि रेश्मा आणि ऋषिकेश यांच्यासह घरातील मंडळी जेवणासाठी एका हॉटेलमध्ये गेले होते. त्यावेळेस सुशील आणि ऋषिकेश यांच्यामध्ये भांडण झाले आणि त्यातूनच ऋषिकेश याने सुशील यांच्या डोक्यात बाटली फोडून वार करत त्याला ठार केले. सुशील याला पांगरी येथील शासकीय रुग्णालयात घेऊन गेले असता त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.